एका कोळ्याची गोष्ट. मुंबईजवळ ठाणे येथे लक्ष्मण नावाचा एक कोळी स्वामींचा परमभक्त होता. त्याचा खलबताचा व्यापार होता. तो आपले सर्व आयुष्य समुद्रात घालवत असे. वेळ मिळेल तेव्हा तो अक्कलकोटला जायचा. तेथे काही दिवस राहून स्वामींचे दर्शन घेऊन त्यांची मनपूर्वक सेवा करायचा. समर्थ हे परब्रह्माचे मूर्त रूप आहे, हे लक्ष्मण कोळ्याला माहीत होते. कधीकधी जहाज समुद्रात असताना प्रचंड वादळ येत असे. अशा कठीण प्रसंगी तो स्वामींचे स्मरण करायचा. त्यावेळी स्वामी त्याची सुटका करायचे. कधीकधी तो स्वामींच्या स्मरणात दंग असायचा. समुद्रातून प्रवास करताना तो स्वामींना जहाजावर बसलेले पाहायचा. त्यावेळी त्याला खूप आनंद व्हायचा. स्वामी आपल्यासोबत आहेत आणि आपल्या जहाजाला काही होणार नाही अशी त्याला खात्री वाटायची. एके दिवशी कोळी आपले जहाज समुद्रातून घेऊन जात असताना सोसाट्याचा वारा सुटून समुद्रात वादळ आले. त्यामुळे जहाजात पाणी शिरून ते बुडायला लागले. जहाज बुडताना पाहून लक्ष्मण कोळी आणि बाकीचे खलाशी खूप घाबरले. लक्ष्मणाचेही धैर्य सुटले आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने स्वामींचे स्मरण करून आतुरतेने त्यांचा धावा केला. लक्ष्मण कोळी स्वामींचे स्मरण करून आतुरतेने धावा करत बोलू लागला. हे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ, हे गुरुराया माय बापा, या त्रैलोक्यात एक तुमच्या वाचून कोणी सहाय्य करणारा नाही. माझ्यावर कृपा करा. तुमचे हे लेकरू मरणाच्या दरवाजापर्यंत पोहोचले आहे. हे जहाज पूर्णपणे बुडाले आहे. कोळ्याचे हे आर्त स्वर स्वामींच्या कानावर आले. त्यावेळी स्वामी चोळप्पाच्या घरी पलंगावर बसलेले होते. ते एकदम खडबडून उठून उभे राहिले आणि त्यांनी लगेच उजवा हात खाली करून आवेशाने हू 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 असे म्हणत वर उचलला आणि तोंडाने लक्ष्मणा, काळजी करू नकोस, भोवरा खूप खोल आहे, तुझ्या नाकातोंडात पाणी गेले आहे असे काहीतरी बोलू लागले. तेव्हा तिथे उपस्थितांना समजत नव्हते आणि इतक्यात स्वामींनी आपला हात वर घेतला आणि बोलले, लक्ष्मणा, सुटलास रे बाळा. त्यावेळी स्वामींच्या हातातून पाणी निथळत होते. हा काय चमत्कार आहे हे चोळप्पाच्याही लक्षात आले नाही. त्याने पाणी चोखून पाहिले तर ते खारट लागले. म्हणून चोळप्पाने स्वामींना विचारले असता तेव्हा स्वामी उत्तर देत बोलले, लक्ष्मणाचे जहाज भोवऱ्यात सापडले होते. ते उचलले आणि किनाऱ्यावर आणून ठेवले. स्वामींच्या बोलण्याचा उलगडा तेव्हा कोणाला होत नव्हता. बरोबर आठ दिवसांनी लक्ष्मण कोळी आपल्या कुटुंबियांना घेऊन अक्कलकोटात स्वामींच्या दर्शनाला आला. त्याने त्यांच्या चरणावर अश्रूंचा अभिषेक घातला. त्यांना नैवेद्य आणि दक्षिणा दिली. तेव्हा सर्वांना स्वामींच्या या चमत्काराचा उलगडा झाला. श्री स्वामी समर्थ. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.